कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन.
शास्त्रीनगर परिसरातील राष्ट्रवादी कार्यालयाची तोडफोड, नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल. याबाबत अधिक माहिती अशी की यातील फिर्यादी सलीम हुसेन नदाफ यांचे वयवर्ष बासष्ट, राहणार प्लॉट नंबर तेरा, विजापुरे किराणा दुकानसमोर, शास्त्रीनगर यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावर थोडक्यात हकीकत अशी की यातील आरोपी हरीश जमील शेख, अरबाज शब्बीर बेपारी उर्फ पोत्या सैलानी, अस्लम कुरेशी, शफी शकील करणकोट व अनोळखी चार ते पाच जणांनी मिळून "तू गद्दार आहे, तूने ही हमारे नाम पोलीस को दिए है, मोहसिन तुझे हम छोडेंगे नहीं, खल्लास कर देंगे" असे म्हणून मोठमोठ्याने आरडाओरडा व शिवीगाळ करून शास्त्रीनगर येथील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते डी के मोशन उर्फ मोहसिन नदाफ यांच्या ऑफिसचे दोन्ही सीसीटीव्ही कॅमेरे व तसेच काचा, बॅनर, बोर्ड व ऑफिसमधील सामानाची तोडफोड करून सुमारे वीस हजार रुपयांचे नुकसान केल्याप्रकरणी सलीम हुसेन नदाफ यांच्या फिर्यादीवरून हरीश जमील शेख, अरबाज शब्बीर बेपारी सैलानी, अस्लम कुरेशी, शफी शकील करणकोट यांच्यावर भादवी क्रमांक एकशे त्रेचाळीस, चारशे सत्तावीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून यासंबंधी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मुल्ला हे करत आहेत आणि सदर बाजार पोलीस ठाण्यात.
शास्त्रीनगर प्रभाग सत्रह, बाईस एक दो हजार चौबीस रोजी राम मंदिर का भाई उद्घाटन था. उस सिलसिले में शास्त्री नगर में कुछ समान कंटक लोग का झगड़ा हुआ. दोनों पार्टी समाज कंटक थे, दोनों पार्टी का झगड़ा हुआ. होने के बाद वो घटना स्थळ माझ्या ऑफिस होती. माझी ऑफिस समोर ते घटना घडली होती. माझ्या ऑफिसच्या सीसीटीव्ही फुटेज सापडले होते. त्या त्या फुटेजमध्ये सापडले होते सगळे लोक आरोपी. ते आरोपी मग सगळे आरोपी का- एका दोन तीन आरोपी होते तिच्यामध्ये. तिने काय म्हणत होते ते तूच केलं काय, तूच दिले फुटेज. मी फुटेज दिले नाही, काय नाही दिले. फुटेज कोणी दिले मला सगळ्यांना माहित आहे. मास्टर माइंड होते हे. हे मॅटरमध्ये एक मास्टर माइंड आहे, तिच्या नाव मी सीपी साहेबाला बोलणार आहे.
ते मास्टर माइंड काय केले, सचिन माडी, एपीआय एपीआय माडी साहेब त्यांच्या समोर येऊन, माझ्या ऑफिस समोर येऊन तिने काय म्हणतात, माझ्या ऑफिसमध्ये कॅमेरे नाही आहेत साहेब, माझ्या ऑनलाईन फक्त कॅमेरे, त्या कॅमेरे ते डीके मोशनच्या ऑफिसात कॅमेरे आहे. त्या बोलून वो यहाँ से बोल के फिर मेरे ऑफिस में ले गया. यहाँ मेरे ऑफिस में ले गया सचिन माडी साहब और एसीपी साहब यहाँ पे थे कहते, तो वो उनका उनको अथॉरिटी है पुलिस को, क्या पुलिस को अथॉरिटी को पुलिस अंदर मेरे ऑफिस में जाके ले लिए, मेरे ऑफिस का डोर खोल के. वो लेने के बाद वो कैमरे तू दिया बोल के ये इनको वो जो मास्टरमाइंड था, जो ये बच्चों की जो गैर समझ किया, जो अंदर जो आरोपी जो समाज कंटक आते हैं, ये बच्चों की जो गैर समझ किया, ये जो मास्टरमाइंड किया, ये ते- तेरा इन्हें ते- तुम्हारा नामा दिया है, तुम्हारा कॅमेरा इन्हें दिया है.
काय त्या मास्टरमाइंडचं नाव काय?
तिचं नाव बोलतो की सीपी साहेबाला बोलणार आहे की मी सी-
नाही, आता कळेल का आम्हाला?
आज
आता कळेल का त्याचं नाव?
ते- ते- तिचं तिचं नाव कळेल तर- तर- थोड़े देर में मालूम पड़ेगा उसको, उसका नाम भी मालूम पड़ेगा थोड़ी देर में.
आज आज काय घटना घडली नेमकं?
आज घटना काय घडली, ते आरोपी सुटले का, ते आरोपी द- दो दोघा आरोपी हरीश जमील शेख काय और अरबाज शब्बीर व्यापारी उर्फ पोता म्हणून ते आरोपी दोघांना मिरवणूक काढून आए थे. मिरवणूक काढले होते, मिरवणूक का- काढे के सब मिरवणूक सौ दो सौ लोग थे, वो मिरवणूक काढे के पहले मेरे घर के ऊपर पत्थरबाजी किए, मेरे शटर के ऊपर. वहां से करके आके फिर मेरे ऑफिस के अंदर उन, उनकी डेयरिंग कितनी, ये क्या उत्तर प्रदेश है क्या बिहार है? महाराष्ट्र के अंदर देवेंद्र फडणवीस साहब इतना गृह मंत्री, इतना, इतना कायदा कड़ा करने के बाद और सोलापुर के अंदर अपने एम राजकुमार साहब आने के बाद सब लोगों की व्याख्या हो गई है. जितने भी गुंडगिरी गुंडगिरी लोग हैं, जितने भी कौन भी है क्या अभी तो धंधे करते हैं, ये सब लोगों की जो सबकी फट गई है. और ये लोगों का धंधा है, ये मावे का धंधा है, जितने भी ये करते हैं सब सब दो नंबर धंधे के लोग हैं ये. साहब से मेरी रिक्वेस्ट है, ये दो नंबर धंधे के ऊपर तुम कड़क से कड़क कार्रवाई करो. ये जो चल रहा लोगों को नुकसान करने का, वो जो शब्बीर पोता है उसका मावे का धंधा है. और जो मेरे ऑफिस के अंदर घुसने के बाद मेरा पहला हार्ड डिस्क देखो, तुम आके देख सकते हैं, हार्ड डिस्क पहला तोड़े, तोड़ने में बाहर के कैमरे तोड़े और अंदर भी पूरे तोड़फाड़ करे ऑफिस ऑफिस और
किती लोकांनी तोडफोड केली तुमच्या कार्यालयाची?
काय म्हणले?
किती लोकांनी तोडफोड केली तुमच्या कार्यालयाची काय?
माझे ऑफिसचे कार्यालय मी मी नव्हतो इथं. हा, मला काय पण माहित नाही. मी मी घरात होते, मला काही कळले नाही. मी प- ते माझ्या ऑफिसमध्ये ते क- क- कामगार आहे काय, ते मग कामगार म्हणले, मग भैया असं ऑफिस के आपले कैमरे थोड़े अंदर तोड़फोड़ कर ले, वो हरीश जमील शेख और शब्बीर व्यापारी इन्होंने थे. तर दुसरे आरोपी कोणी नव्हते, ते दोघा आरोपी खाली फक्त और ते त्यांच्यासोबत आठ दहा इतर लोक होते. त्यांचं नाव कडील.
ठीक.
हा.
ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त.
आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.